नमस्कार, मी श्वेता पाठक अरगडे. रेसिपी आणि बरंच काही या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण शेवग्याच्या शेंगांची रस्सा भाजी करणार आहोत, पण त्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी बनवलेले नवनवीन व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेवग्याच्या शेंगांचा रस्सा बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा मी पाव किलो शेवग्याच्या शेंगा स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि आता मी त्या कट करून घेते. तर शेंगा मोठ्या मोठ्या जरा कट करून घ्यायच्या, म्हणजे खाताना त्या बऱ्या पडतात. आणि याच्या सर्व साली मी काढून घेत नाही, सालीमध्ये खूप पोषक तत्वे असतात, त्यामुळं अगदीच एखादी अशी मी साल काढून घेत आहे. तर या पद्धतीने मी सर्व शेवग्याच्या शेंगा कट करून घेत आहे. आता या शेवग्याच्या शेंगा आपल्याला उकडून घ्यायच्या आहेत, तर त्यासाठी मी एका पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. आता या पाण्यामध्ये सर्व शेवग्याच्या शेंगा घालते. चवीपुरतं थोडंसं मीठ घालायचं आहे आणि हे पातेलं मी गॅसवरती ठेवून चार ते पाच मिनिट शेंगा उकडून घेते. खूपही उकडत नाहीये, नाहीतर मग पुन्हा भाजी करताना त्या खूपच शिजल्या जातात आणि त्या खाताना बऱ्या वाटत नाहीत. तर आता एका पॅनमध्ये मी दोन चमचे तेल घेत आहे आणि तेलामध्ये एक दालचिनीचा तुकडा, चार ते पाच लवंग आणि आठ ते दहा काळी मिरी अशी टाकत आहे. या तिन्ही गोष्टी तेलामध्ये आपल्याला हलक्याशा परतून घ्यायच्या आहेत. लवंग तेलामध्ये लगेचच फुलते. तर लवंग फुलल्यानंतर मी इथे मध्यम आकाराचे दोन कांदे मोठे मोठ्या आकारामध्ये चिरून घेतलेले आहेत, तर ते याच्यामध्ये घालायचे आहेत. तर कांदा आपल्याला याच्यामध्ये खूपही परतायचा नाही, अगदी काळा होईपर्यंत, तर फक्त कांद्याचा कच्चेपणा आपल्याला घालवायचा आहे, म्हणजेच थोडासा हलकासा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत कांदा याच्यामध्ये परतून घ्यायचा आहे. तर आता कांदा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत परतलेला आहे, थोडा ट्रान्सपरंट झालेला दिसतोय. तर याच्यामध्ये आता मी सुकं खोबरं घालणार आहे अर्धी वाटी. तर सुक्या खोबऱ्यामुळे भाजीचा रस्सा जो आहे तो मिळून येतो, एकीकडे शेंगा आणि एकीकडे पाणी असं होत नाही. त्याचबरोबर याच्यामध्ये मी कढीपत्त्याची पाने घालते. कढीपत्ता भाजीमध्ये घातल्यानंतर शक्यतो तो काढला जातो, म्हणून या पद्धतीने आपण ग्रेव्हीमध्येच घालायचा. त्याचबरोबर देशी तीळ मी घालते दोन चमचे, तर तिळामुळे एकतर भाजीला चव छान येते, शिवाय रस्सा आपला दाटसर होतो, त्यामुळे तीळ घालायचे. आता मी दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घालते आणि लसूण घातल्यानंतर अगदी याला दोन ते तीन मिनिट परतून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी सर्व लसणाचा सुद्धा कच्चेपणा जातो. आणि हे सारण मी खाली काढून घेते, त्याचबरोबर थंड करून घ्यायचं आहे. आणि थंड झाल्यानंतर संपूर्णपणे हे आपल्याला मिक्सरवरती वाटून घ्यायचं आहे.
तोपर्यंत आपल्या शेवग्याच्या शेंगासुद्धा उकडून झालेल्या आहेत. मी फारशा उकडलेल्या नाहीत. आता आपलं कांद्याचं मिश्रणसुद्धा थंड झालेलं आहे. तर मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे छोटं. याच्यामध्ये हे सर्व कांदा, खोबरं हे सर्व मी आता मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहे. याच्यामध्ये मी कोथिंबीर घालते आणि बारीक वाटून घेते. हे पहा, अगदी फाईन असं मी बारीक वाटलेलं आहे. आता आपण पुढची कृती करूया. तर मी गॅसवरती कढईमध्ये तेल ठेवलेलं होतं, त्याच्यामध्ये मोहरी आणि जिरे घालते. त्याचबरोबर आता याच्यात आपण मिक्सरवरती जे वाटण वाटून घेतलेलं आहे तर ते घालायचं आहे. संपूर्ण वाटण तेलामध्ये घातल्यानंतर याला एकसारखाच हलवायचं आहे. तर हे वाटण संपूर्ण तेल ऑब्झर्व करून घेतं. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता पटकन याचा गोळा बनतो. हे आपल्याला याच पद्धतीने दोन ते तीन मिनिट असंच परतून घ्यायचं आहे. आणि आता याच्यामध्ये काही मसाले घालूया. तर सुरुवातीला मी हळद घालते, लाल तिखट घालते, त्याचबरोबर काळं तिखट घालते. इथे मसाले ऑप्शन आहे, तुम्हाला जे हवे ते तुम्ही घालू शकता. मी आता एक चमचा गरम मसाला घालते. तुम्ही हवं तर कांदा लसूण मसाला किंवा किचन किंग मसालासुद्धा घालू शकता. तर सर्व मसाले घातल्यानंतर हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर मसाले आपल्याला छान फुलले पाहिजेत, तर यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडंसं पाणी घालून फिरवून घेते. हे पाणी याच्यामध्ये घालायचं आहे. आणि आता याला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला झाकून ठेवायचं आहे. अगदी दोन ते तीन मिनिट याला मी झाकून ठेवते. तर तीन मिनिटानंतर आपण पाहू शकतो मस्त अशा ग्रेव्ही आपली छान तेल सुटलेली झालेली आहे. आणि आता याच्यामध्ये आपण उकडून घेतलेल्या शेंगा घालायच्या आहेत. त्याचबरोबर शेंगा उकडून राहिलेलं पाणीसुद्धा याच्यामध्ये घालायचं आहे. तर ही भाजी तुम्हाला कशासोबत खायची त्यानुसार याचा तुम्ही रस्सा कमी किंवा जास्त असा ठेवू शकता. तर मी ही भाजी भाकरीसोबत खाणार आहे, त्यामुळे याच्यामध्ये मी जरा जास्त पाणी घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घालू शकता. आता मी वरून थोडंसं मीठ घालते. सुरुवातीला आपण शेंगा उकडताना मीठ घातलेलं होतं आणि हे आपल्याला सात ते आठ मिनिट उकळून घ्यायचं आहे. तोपर्यंत मी इथे तव्यावरती मस्त गरमागरम भाकरी बनवून घेतलेली आहे. तर सात ते आठ मिनिटांनंतर पाहू शकता आपल्या शेवग्याच्या शेंगांचा रस्सा अप्रतिम आणि टेस्टी झालेला आहे. खूप सुगंध मस्त येतोय. तर आता मी हा खाली काढून घेते. त्याचबरोबर ताटसुद्धा मी जेवणाचं वाढून घेणार आहे.
तर आज सकाळीच मी लोणी कडवलेलं लोणी बनवलेलं होतं. तर मी देवाला नैवेद्य दाखवलेली वाटीसुद्धा याच्यामध्ये ठेवलेली आहे. भोपळ्याची भाजी केलेली आहे, त्याचबरोबर थोडंसं सलाड आणि लिंबू ठेवलेलं आहे. तर या पद्धतीने शेवग्याच्या शेंगांचा रस्सा तुम्ही नक्की करून पहा, खूप टेस्टी आणि अप्रतिम असा लागतो. तर व्हिडिओ आवडल्यास रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you so much.